सुस्वागतम प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मुक्ता ही लग्नाला तयार झाल्यामुळे इंद्रा खूप खुश होते आणि लगेच अर्जुन सायलीला मानाने आता इंद्रा ही खाली बसवते. तर इकडे आता सागर हा मुक्तासमोर येत म्हणतो की सावनी खोटं बोलते हे मी सिद्ध करू शकतो. तेव्हा मुक्ता म्हणते की मी तुम्हाला स्पष्टीकरण विचारलंय का? तुम्हाला हे एक मुलगा आहे हे जरी तुम्ही मला सांगितलं असतं तरी मी तुम्हाला जज केलं असतं का? सागर म्हणतो की आधी माझा मुलगा आहे पण आता तो माझ्यासोबत नाही आहे आणि सावनीमुळे तो जे काही वागलाय ना ते मी कसे विसरू आणि त्याच्याकडून हे खूप वाईट घडले. तर आता मुक्ता म्हणते की सई आता कायम माझ्यासोबत राहणार आहे, तेव्हा आदित्यचं मी काहीच सईला कळू देणार नाही. तेव्हा मुक्ता सागरकडे बघत म्हणते की खरं काय आहे हे आता येणाराच काळ ठरवील. आणि तेवढ्यात भरजरी साडी नेसून सई तिथे येते आणि मुक्ताकडे बघत म्हणते की मुक्ताई. तेव्हा सईला बघताच मुक्ताला खूप आनंद होतो. पळतच येऊन सई मुक्ता आणि सागरला मिठी मारते आणि म्हणते मी कशी दिसते? तर हसतच मुक्ता म्हणते की एकदम परीसारखी दिसतेस. तेवढ्यात गुरु हे नवरा नवरी म्हणजे मुक्ता सागरला त्यांच्याकडे बोलावतात. ते ऐकून लगेचच सई मुक्ता आणि सागरचा हात धरून त्यांना गुरुकडे घेऊन जाते. तर आता इकडे हर्षवर्धन आणि सावनी दोघेही मुक्ताचे लग्न मोडल्यामुळे ड्रिंक्स करत असतात. तेवढ्यात हर्षवर्धनला फोन येतो. तर हर्षवर्धन म्हणतो की राजेश्री हे सर्व आम्हीच केलंय आणि आता सेलिब्रेशनची तयारीसुद्धा करतोय. तर फोन ठेवत हर्षवर्धन सावनीला म्हणतो की आता सगळे केसचे पेपर रेडी झालेत आणि काही जरी झालं तरी आता आपणच केस जिंकणार. तेव्हा सावनीला मोठा आनंद होतो. सावनी म्हणते की आता तर सेलिब्रेशन आणि पार्टीसुद्धा झाली पाहिजे. तेव्हा लगेच हर्षवर्धन फोन करून सगळ्यात महागड्या हॉटेलची आणि ब्रँडची पार्टीसाठी व्यवस्था करतो. तर आता उठून उभा राहत हर्षवर्धन म्हणतो की उद्या पुन्हा एकदा सागर हा शेवटचा हरणार आहे आणि सईला नाकावर टिचून माझ्याकडे घेऊन येणार आहे. हर्षवर्धन म्हणतो की उद्या पुन्हा एकदा सागरचा लाजीरवाणा आणि मान खाली घातलेला चेहरा समोर येईल आणि सई त्याची कधीच होणार नाही आणि मुक्तासुद्धा. इकडे आता अंतरपाठ धरून गुरुजी मुक्ता आणि सागरचे लग्न लावून मंगलाष्टके म्हणू लागतात. तर माधवीच्या डोळ्यात पाणी येऊन माधवी रडत असते. त्यानंतर मुक्ता ही सागरला तर सागर मुक्ताला हार घालतो आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. तर अर्जुन आणि सायली प्रेमाने मुक्ता सागरकडे बघत आता सई ही उड्या मारत असते. इकडे मंजिरी आता सागरच्या डोळ्याला पाणी लावते. त्यानंतर मंजिरी आता सागर आणि मुक्ताला ओवाळते. त्यानंतर आता माधवी आणि पुरू समोर येऊन आता मुक्ता आणि सागरचे कन्यादान करतात. दोघेही आता मुक्ता आणि सागरच्या हातावर उदक सोडून कन्यादान केलेले असते. गुरु सागरला म्हणायला लावतात की कायम तुम्ही मुक्ताला सुखात ठेवताल आणि दिलेल्या वचनाचे दोघेही पालन करतील. तेव्हा सागर आणि मुक्ता दोघेही एकमेकांच्या लग्नबंधनात बांधले गेलेले असतात. प्रेमाने दादू, सई, बाप्पू हे सागर मुक्ताचे लग्न बघत असतात. तर सई खूप हसत असते. त्यानंतर पुरू सागरचे हात धरून म्हणतात की सांभाळ माझ्या मुलीला. तर सागर हा होकार देतो. पुरूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर वेदमंत्र म्हणून गुरुजी मंगळसूत्र हे सागरकडे देतात. तेव्हा सागर ते मंगळसूत्र आता मुक्ताच्या गळ्यात घालतो. त्यानंतर आता स्वाती ही जोडवे मुक्ताच्या पायात घालते. तर आता सागर आणि मुक्ता दोघेही एकमेकांकडे बघतात आणि अखेरीस सागर हा त्याच्या नावाचे कुंकू आता मुक्ताच्या भांगेत भरतो. त्यानंतर आता स्वाती म्हणते की सई, आता मुक्ता आणि पप्पाच्या शेल्याची जोरदार गाठ मारायची, म्हणजे ते कधीच एकमेकांना सोडून जाणार नाही आणि एकमेकांसोबत राहतील. सई म्हणते फॉर एव्हर ना? तर स्वाती म्हणते हो. तर सई म्हणते मग मी ही गाठ बांधू का? आणि सई आता सागर आणि मुक्ताच्या शेल्याची गाठ बांधते. त्यानंतर आता अग्नीच्या साक्षीने मुक्ता आणि सागर पुढे येतात आणि अग्नीला सात फेरे मारतात. तर दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. ते सर्व विधी झाल्यानंतर आता गुरुजी मुक्ताच्या भावाला बोलावून आता सागरचा कान पिळण्यासाठी सांगतात. मुक्ताचा भाऊ सागरचा कान पिळतो आणि म्हणतो की माझ्या बहिणीला कायम सुखात ठेवा आणि असा चान्स पुन्हा कधी येणार नाही. तर लगेचच इंद्रा म्हणते की बाला, कान हळूच पीळ पीळ बर का, माझ्या सागरचा कान दुखेन. त्यानंतर सागरचा कान पिळत बाला म्हणतो की माझ्या बहिणीची काळजी घ्यायची, तिला कायम सुखात ठेवायचं, जर तिला काही त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे, असे बाला सागरला बोलतो. त्यानंतर आता गुरु सागर आणि मुक्ताला सप्तपदीसाठी उभा राहायला सांगतात आणि ते ऐकून आता मुक्ता आपला हात सागरच्या हातात देते. तर मुक्ताकडे बघत सागर आता मुक्ताच्या हाताला धरून दोघेही उभे राहतात. त्यानंतर गुरुजी हे पहिलं पाऊल टाकायला सांगतात आणि आता एक एक गुरुने सांगितलेले वचन बोलत तांदळावरील सुपारी पायाने ढकलत असते आणि एक एक पाऊल पुढे जात असते. तर सागर हा मुक्ताच्या पाठीमागे असतो. शेवटचं पाऊल टाकताना गुरुजी म्हणतात की तुम्हाला या पावलावरती आई व्हावं लागेल आणि मैत्रिणी व्हावं लागेल. मैत्रीण झाली तर ते केव्हाही चांगलं असेल, असे आता गुरुजी मुक्ता आणि सागरला बोलते. त्यानंतर गुरुजी उजव्या पायाने तांदळावरची सुपारी मुक्ताला बाजूला करण्यासाठी सांगतात आणि मुक्ता ती बाजूला करते. तेवढ्यात आता सप्तपदी संपन्न झाल्याचे गुरुजी बोलतात आणि आता सर्वजण उठून टाळ्या वाजवतात. तर अर्जुन, सायली, सागर मुक्ताकडे बघतात. अर्जुन म्हणतो की फायनली एकदाचा झाला लग्न सोहळा. तर आता सायली म्हणते की चला, आई घरी वाट बघत असेल. तर अर्जुन म्हणतो काही हरकत नाही आणि सायली अर्जुन तेथून निघून जातात. इकडे आता मुक्ता आणि सागर आरशामध्ये एकमेकांचा चेहरा बघू लागतात. त्यानंतर आरशातून आता मुक्ता प्रेमाने सईकडे आणि सागरकडे बघते, तर मुक्ता आणि सई एकमेकींना हात करून किस देतात. तेव्हा डोक्याला हात लावत एकदम छान जोडा दिसतो असे इंद्रा मुक्ता आणि सागरकडे बघत बोलते. त्यानंतर आता मुक्ता आणि सागर हे इंद्रा आणि बापूच्या पाया पडतात आणि आता सर्वजण बँड बाजा वाजवत आता इंद्रा, सई सर्वजण भन्नाट डान्स करू लागतात. आता मुक्ता आणि सागरच्या लग्नामुळे इंद्रा, सई, स्वाती, मंजिरी सर्वजण खूप खुश झालेले असतात आणि प्रेमाने नाचत असतात. मुक्ता आणि सागर त्यांच्याकडे बघत असतात. त्यानंतर आता मुक्ता आणि सागर दोघेही घरी जाण्यासाठी निघतात. तेव्हा हात जोडून पुरू सागरला म्हणतो की आता मुक्ताचं असणं आणि हसणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. आणि आता मुक्ता सागर घरी येतात तेव्हा तांदळाचा कलश ठेवून आता इंद्रा ही मुक्ताला उजव्या पायाने तांदळाच्या कलशाला लात मारून आतमध्ये यायला सांगते. तेवढ्यात आता मुक्ता ही पायाने तांदळाच्या कलश लुटू लागते, तर स्वाती ही मुक्ताला थांबवत म्हणते की अगोदर स्पेशल असा काहीतरी उखाणा व्हायला हवा. तेव्हा आता मुक्ता ही उखाणा घेत म्हणते. मुक्ता म्हणते, प्रेमळ माहेर हौसी सासर, छोट्याशा सईचं प्रेम अमाप, सागरचं नाव घेते आणि कोळींच्या घरचं ओलांडते सुखाचं माप. तेव्हा तो उखाणा ऐकून आता सर्वजण खूप खुश झालेले असतात. आणि लगेचच आता मुक्ता ही ते तांदळाचा कलश ओलांडून आतमध्ये प्रवेश करते. तेव्हा आता खऱ्या अर्थाने मुक्ता सागरचे लग्न होऊन मुक्ता आता सागरकडे सासरी नांदायला आलेली असते. तेव्हा आता सईच्या आनंदासाठी आणि प्रेमासाठी मुक्ताने खूप मोठा त्याग केलेला असतो आणि सागरशी लग्न लावलेले असते. सावनीच्या नाकावर टिचून सावनीला माघारी फिरवून मुक्ता आता हुशारीने सागरची झालेली असते. तर आता इकडे हर्षवर्धन आणि सावनी मुक्ता ही लग्न तिने मोडले हे समजून आता पार्टी अरेंज करून आनंद साजरा करत असतात, पण त्यांच्या ह्या आनंदावर मुरजान मुक्ताने विरजण टाकलेले असते. तर आता मुक्ता आणि सागर यांचे लग्न होऊन आता सईसाठी मुक्ता ही कसे सावनीला तोंड देते आणि सर्व संकटाचा सामना करून सागर आणि सईला कसे आपलेसे करते हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.